आनंदवाडी प्रकल्प देवगड तालुक्यात फार मोठा मच्छीमारांचं त्यावर भवितव्य अवलंबून आहे आणि ते व्हावा हा प्रकल्प आनंदवाडी जेटीचा म्हणून आम्ही पंधरा वर्षापासून काँग्रेसच्या माध्यमातून प्रयत्न करत होतो. नंतर तो त्याला यश येऊन आमच्या मत्स्य व्यवसाय तत्कालीन मत्स्य व्यवसाय मंत्री अस्लम शेख यांनी तो मंजूर केला आणि त्यावेळी एकावन्न कोटी त्याला रक्कम मंजूर झाली आणि ते आले आणि त्याबद्दल त्यावेळी मच्छीमारांनी स्वागत केलं की कुठेतरी आनंदवाडीचा प्रकल्प होतो आहे, तो चांगला आहे आणि मच्छीमारांना सोयीचा आहे. आणि आता तर सातत्याने आम्ही बघतोय आनंदवाडी प्रकल्प हा धीम्या गतीने चालू आहे. पहिला ज्यांनी काम घेतलं होतं त्यांनी चार पाच वर्ष काम केलं आणि आता तो सोडून गेला आणि दुसरा आता कॉन्ट्रॅक्टर आला आहे, जो आला आहे तोही काय त्याचं यंत्रणा त्याच्याकडे अपुरी आहे, काम होत नाही. आता टोटल तो अठ्ठ्याऐंशी कोटी चव्वेचाळीस लाखाचं एवढी त्याला रक्कम असूनही त्याचं काम धीम्या गतीने चालू आहे. म्हणून मच्छीमारांची सातत्याने आमच्याकडे मागणी होते हा लवकरात लवकर करा, कारण त्याचा संपूर्ण गाळ हा पाण्यात जातो आणि पाण्यात जाऊन माती दगड हे आमच्या खाली तळाला लागतात बोटींच्या आणि त्यामुळे त्यांची पण अडचण होते. त्याच्यामुळे त्यांनाही ते दुरुस्तीचं काम प्रत्येक वेळी करावं लागतं आणि सांगूनही सध्याचे जे कोण आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणून ह्यावेळी आम्ही सगळं काँग्रेसच्या वतीने निवेदन दिलं. मत्स्य विकास महामंडळाचे कॉन्ट्रॅक्टर नेमला आहे त्यांचा तिथे इंजिनियर विनय गोळे म्हणून होता, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं लवकरात लवकर हे तुम्ही काम पूर्ण करा, नाहीतर आम्ही मच्छीमारांना घेऊन पाण्यात जाऊन त्याचं आंदोलन करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.